हॉर्न का वाजविला या शुल्लक कारणावरून चक्क गाडीच्या टॉपर चढून कारमधील डॉक्टरला मारहाण करण्यात आल्याची घटना नांदेडमध्ये घडली नांदेडमधील आय टी आय चौकात ही घटना घडली डॉक्टर प्रकाश नागरगोजे असं मारहाण झालेल्या डॉक्टरांचं नाव आहे डॉक्टर नागरगोजे हे दवाखान्यामध्ये आपल्या कारने जात असताना आय टी आय चौकात गर्दी असल्यामुळे त्यांनी गाडीचा हॉर्न वाजविला यामुळे चिडून जाऊन एका तरुणाने गाडीच्या टॉपर चढून हे कृत्य केलं घटनेनंतर डॉक्टर नागरगोजे यांनी शिवाजी पोलीस स्टेशन मध्ये धाव घेत त्या तरुणाला पोलिसांच्या स्वाधीन केलं नांदेड गुड्डागर्दीला प्रशासनाने आळा घातला पाहिजे असं डॉक्टर रोजे म्हणाले ते माध्यमांसोबत बोलत होते आज सकाळी माझ्या घरून जेव्हा माझ्या ड्युटीच्या ठिकाणी निघालो होतो मी लोहा तालुक्यामध्ये मळापूर येथे डॉक्टर या पेशाने व्यवसाय करतो तिथून घरून निघालो असताना रस्त्यामध्ये थोडी ट्राफिक जमा झाली होती ट्राफिक जमा झाली असताना एक इसम माझ्या समोर आला इसम समोर येऊन माझ्यावर तिनं दमदाटी केली हे गाडी लवकर काढ इथून इथं वेळ थांबणार आहेस तू तुला बघायची का लवकर जा इथून आणि तो असं बोलत बोलत डायरेक्ट माझ्या अंगावर हानमारी करायला आला माझ्या गाडीवर चढला त्यांनी मला दोन चार हातपाई पण केलेली आहे आता त्यासाठी मी रस्त्यातून येत असतानाही तू तो माझ्या गाडीवर चढलेला होता आणि वरून मला मारहाण करत होता आपल्या प्रतिनिधीकडे तसा तो व्हिडिओ पण आहे त्याची सत्यता पडतळायची असेल पण हा नांदेडमधल्या ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आणि हे असे अरेरावी अशी गुंडेगारी आमच्यासारख्या डॉक्टरी पेशातल्या लोकांना इतकं अवघड वाटत आहे की सध्या इथल्या प्रशासनानं अशा लोकांवर काहीतरी कडक बंदोबस्त केला पाहिजे अशी माझी मागणी आहे मी त्याला काहीच केलं नाही मी गाडी चलत चलत सरळ पोलीस स्टेशनला घेऊन आलो त्याला शिवाजीनगर पोलीस स्टेशनला इसन चिन माझी काहीच ओळख नाही माझं काहीच नाही रस्त्यावर तो उभा टाकला होता <coughs> उभा टाकल्यानंतर मी फक्त हॉर्न दाबलो होतं गाडीचं हॉर्न कसं काय दाबला म्हणून तो माझ्या अंगावर आला आणि मला हानामारी करायला लागला